नमस्कार प्रेक्षकांनो, lakshmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की कला आणि अद्वैत हे डान्सची प्रॅक्टिस करत असतात. प्रॅक्टिस करता करता अद्वैतला एक कॉल येतो, त्यामुळे तो साईडला जाऊन बोलत असतो. इतक्यात तो नंतर आल्यानंतर त्याला असं दिसतं की काजल ही एकदम उदास खिन्न अशी दरवाजामध्ये उभा राहिलेली आहे. तो कलासोबत डान्स करत असताना तिला विचारतो की काय झालं काजलला, सर्व काही व्यवस्थित आहे ना, किंवा काही प्रॉब्लेम आहे का? अद्वैत असं म्हटल्यानंतर कलाला खूप आनंद वाटतो. म्हणजे ॲज ए हजबंड असून तो माझ्या घरातल्यांची प्रत्येकाची इतकी काळजी करतो, या गोष्टीचा तिला खूप आनंद झालेला असतो. ती म्हणते की अरे नाही रे, ती ठीक आहे, मी तिला विचारलं आहे. अद्वैत म्हणतो की अगं आमचं पण बॉन्डिंग छान आहे ना, त्यामुळे मी विचारलं तिला काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना, असेल तर आपण सॉल्व्ह करूया, असं म्हणत असतात अद्वैत. त्यानंतर सोहम देखील या सोहळ्याचा आनंद घेत असतो. अनामिका आणि सोहम या दोघांचाही डान्स अगदी छान सेट झालेला असतो. बिचारी काजल मात्र सोहमकडे बोलण्यासाठी, त्याला भेटण्यासाठी खूप उतावळी असते, परंतु तिला चान्स भेटत नाही. इकडे कला तर अद्वैत आणि कला हे दोघे अगदी डान्समध्ये रमून गेलेले असतात. कला तर खूप मग्न झालेली असते आणि ती पुढचं लाईफ अद्वैतसोबत इमॅजिन करत असते. डान्स करता करता अद्वैतची दाढी तिच्या गालाला टोचते व ती म्हणते, लाजते थोडीशी, गालामध्ये हसते आणि म्हणते की अरे संदेकर करत करत ते दोघं खूप रममाण झालेले असतात. डान्स करत असताना अचानकपणे कलाचं जे मंगळसूत्र असतं ते अद्वैतच्या बटनमध्ये अडकलं जातं. हे पाहून आबा तर खूपच खुश होतात, कारण आबांनाही कला आणि अद्वैत हे एकत्र आलेले खूप आवडतात. इकडे सरोज आणि रोहिणी या दोघींच्या चेहऱ्यावरती 12 वाजलेले असतात. कला मात्र खूप खुश असते व ते मंगळसूत्र अडकलेलं सोडवण्यासाठी अद्वैतला ती हेल्प करत असते आणि अद्वैत म्हणत असतो की हे काय आहे. रजनी म्हणते अगं तुमचा दोरा असा घट्ट बांधला गेलेला आहे देवाकडूनच, असं ती मध्ये कॉमेंट्री करत असते. यावरती अद्वैत देखील खूप हसतो, म्हणजे रिॲक्शनच देत नाही तो. आणि अडकलेलं मंगळसूत्र ते बटनमधून काढण्याचा प्रयत्नही दोघे करत असतात. त्यानंतर ते दोघे पुन्हा आपापल्या गाण्यावरती जो डान्स सेट केलेला असतो त्याच्यावरती ते प्रॅक्टिस करू लागतात. सरोज मात्र यांच्याकडे बघत खूप दुःखी होते, कारण तिला यांची जवळीकता नको असते. तिने ऑलरेडी डिवोर्स पेपर्स आणलेले असतात. तर पाहूया कशा पद्धतीने गोष्टी आपल्यासमोर येत आहेत.